Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुखी संसारासाठी तसेच आर्थिक अडचणी संपण्यासाठी काही vastu tips जाणून घेणार आहोत. vastu tips अगदी छोट्या छोट्या आहे, परंतु तितक्याच त्या प्रभावी देखील आहे, म्हणून नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. त्यानंतर मग तुम्ही कमेंट करून तुमचे आलेले अनुभव देखील सांगू शकतात. चला मग जाणून घेऊया काय आहे vastu tips. आता vastu tips सांगण्यापूर्वी एक गोष्ट सांगू इच्छिते, ती अशी की जर तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल किंवा नवीन घर शोधत असाल तर एक काळजी घ्या की ते घर वास्तुशास्त्राला अनुसरून आहे का हे पहिले तपासून पहा आणि मगच घराची खरेदी करा. थोडंसं उशीर होईल, परंतु ह्या गोष्टी व्यवस्थित तपासून घ्या. कारण होतं काय की आपण घर घेतो आणि घर ही अशी गोष्ट आहे जी परत परत घेतली जात नाही. त्यामुळे अगोदर घेताना काळजी घेतली तर पुढे येणाऱ्या समस्यांना आपल्याला आत्ताच आळा घालता येतो. पण ज्यांचं ऑलरेडी घर झालेलं आहे आणि आता ते नवीन घर नाही घेऊ शकत तर त्यांच्यासाठी ह्या vastu tips आवर्जून काम करण्यासारख्याच आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तशा समस्या असतील तर त्याला अनुसरून तुम्ही उपायही करा. नक्कीच तुमच्या वास्तुदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सगळ्यात पहिली टिप्स, आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याला बाहेरून नेहमी गणपतीचा फोटो असावा. आता गणपतीची टाईल्स देखील मिळते, ती लावली तरीही हरकत नाही, परंतु फोटो किंवा टाईल्स या दोघांपैकी काहीतरी असायला हवं. त्याने होतं काय की बाहेरून येणारी जी संकट आहे ती संकट आपला विघ्न हरतात, तिथल्या तिथे रोखत असतो, तिथल्या तिथे ते विघ्न दूर करत असतो. त्यामुळे आवर्जून गणपतीचा फोटो किंवा मग टाईल्स तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून असायला हवी. त्यानंतर आपण जेव्हा मुख्य दरवाजाला तोरण लावतो तेव्हा ते अगदी 8-8, 15-15 दिवस तसेच पडून राहतात. कधी कधी आपलं दुर्लक्ष होतं आणि 1-2 दिवस झाले की आपल्याला असं वाटतं की चांगलं दिसत आहे, राहू द्यावं, पण हे अतिशय चुकीचं आहे. जेव्हा ही फुलं किंवा पानं थोडीशी सुकल्यासारखी वाटतात किंवा अगदी दुसऱ्याच दिवशी आपल्याला ही तोरण काढून टाकायची असतात, कारण फुलांचं किंवा पानांचं तोरण एका दिवसापुरतं ठीक आहे, पण दुसऱ्या दिवसापासून आपण ती तशीच ठेवली तर त्यामध्ये नकारात्मकता प्रवेश करत असते आणि अशी नकारात्मकता जर मुख्य दरवाजावर बसलेली असेल तर तिला घरात घुसायला वेळ लागणार नाही. त्यामुळे हे तोरण आपल्याला लगेचच्या लगेच काढून टाकायचे आहे. यासोबतच मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर नेहमी स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलंही असायलाच हवी. हळदीचं लेपन अधूनमधून करायला हवं, जेणेकरून घरामध्ये प्रसन्नता येईल आणि लक्ष्मीचेही आगमन आपल्या घरामध्ये होण्यास मदत होईल. त्यानंतरची vastu tips, आपल्या बेडसमोर कधीही आरसा लावू नये. बेडरूममध्ये बेड आणि आरसा ठेवताना ही एक विशेष काळजी घ्यायची आहे की अगदीच आपण उठल्यानंतर आपला चेहरा लगेचच आरशामध्ये दिसेल अशा प्रकारे आरसा कधीही ठेवू नये. त्यानंतर तिसरी vastu tips, महत्त्वाचं काम करताना किंवा कुठलीही महत्त्वाची चर्चा करायची असेल तर उत्तरेला तोंड करून बसावं किंवा मग पूर्वेला तोंड करून बसावं. आपण उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून चर्चा केली किंवा जे काही आपण बोलणं करत आहोत त्यामध्ये 100% आपल्याला यशप्राप्ती होते. ही विशेष काळजी घ्यायची आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहे परंतु तितक्याच त्या महत्त्वाच्या आहे, कारण प्रत्येक दिशेचं महत्त्व सांगितलेलं आहे.
आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचा फोटो सोडून कुठल्याही देवदेवतांचा फोटो नसावा, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी असं प्रत्येक पालकांना वाटत असतं, मग त्यांनी एक काळजी घ्यायची आहे. मुलं अभ्यास करतीलच, परंतु जर मुलं अभ्यास करूनही जर तुम्हाला वाटत असेल की त्याची अधोगती होत आहे किंवा ठीक आहे अभ्यासातही तो चांगला आहे, पण आपल्याला नेहमीच वाटतं की त्यांची प्रगती व्हावी आणि असं तुम्हालाही वाटत असेल तर त्यांच्याकडून रोजच्या रोज गणपती अथर्वशीर्ष व प्रज्ञाविवर्धन स्तोत्र रोजच्या रोज म्हणून घ्यायचं आहे. मुलं अगदीच लहान असतील तर त्यांना तुम्ही घेऊन बसा आणि तुम्ही ते म्हणा, नक्कीच मुलांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये वाढ होते किंवा त्यांना शैक्षणिक मार्गामध्ये जे काही अडथळे येणारे असतात ते त्याच ठिकाणी रोखले जातात. आपल्या घराच्या प्रत्येक खोलीमध्ये थोडंसं काचेच्या बाउलमध्ये थोडंसं जाडमीठ भरून ठेवायचं आहे. हॉल म्हणा, किचनच्या सिंकच्या खाली म्हणा किंवा बाथरूममध्ये तर आपल्याला कंपल्सरी ठेवायचंच आहे बाथरूम आणि टॉयलेटमध्ये, परंतु इतर जे रूम आहे त्या प्रत्येक रूममध्ये देखील आपल्याला अशा प्रकारे मीठ भरून ठेवायचं आहे. मीठ काय करतं तर मीठ नकारात्मकता शोषण्याचं काम करतं आणि प्रत्येक रूममध्ये ठेवलं तर नक्कीच प्रत्येक ठिकाणची नकारात्मकता हे मीठ शोषून घेणार आहे. जेव्हा या मिठाला पाणी सुटेल तेव्हा मीठ बदलून घ्यायचं, ते पाण्यामध्ये टाकून द्यायचं आणि नवीन मीठ भरून ठेवायचं. हे तुम्हाला रोजच्या रोज करायचं आहे. आता पुढचा जो उपाय आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठली काळजी घ्यायची तर कोणालाही पैसे देताना, कोणाकडून पैसे घेताना किंवा कोणाला पैसे देताना नेहमी उजव्या हाताचा वापर करावा. हे आपण बऱ्याचदा विसरून जातो, आपण डावा उजवा काहीही बघत नाही. बरेच जण म्हणतात ही अंधश्रद्धा आहे, परंतु नाही, या गोष्टींनाही तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे पैसे देताना आणि घेताना काळजी अशी घ्यायची की नेहमी आपल्या उजव्या हातानेच आपण पैसे द्यायचे आहे. त्यानंतर ही पुढची जी आहे ती चूक प्रत्येकाच्या म्हणजे बऱ्याच जणांच्या हातून होत असते, अगदी प्रत्येकाच्या म्हणणार नाही परंतु 95% लोकांच्या हातून होत असते. ती कुठली तर पैसे मोजताना ते नेहमी थुंकीचा वापर करतात. तर पैसे मोजताना कधीही थुंकीचा वापर करू नये, त्याने लक्ष्मीचा अपमान होत असतो आणि लक्ष्मीची अवकृपा आपल्यावर होत असते. त्यामुळे ही विशेष काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच आपण जेव्हा पोथीचं वाचन करतो, ग्रंथाचं वाचन करतो तेव्हा देखील आपल्याला पान पलटायचं असतं, तेव्हा आपण थुंकी सहजच लावून, आपल्या मनीधानी नसतं परंतु आपण सहज थुंकी लावून ते पान बदलतो, पण हे देखील अतिशय चुकीचं आहे. ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर रविवारच्या दिवशी कधीही हातापायांची नखे काढू नये किंवा फक्त मंगळवारच्याच दिवशी नखे, म्हणजे आपण नियमच लावून घ्यायचा की नखं काढायची असतील तर प्रत्येक मंगळवारीच नखे काढावी आणि नखे काढल्यानंतर देखील शक्यतो ती घरात काढू नये, गॅलरी असेल किंवा अंगण असेल तर तिथे जाऊन काढावी. पण अगदीच तुमच्याकडे तशी सोयही नसेल तर मग तुम्ही घरात एका पेपरवर नखं काढून ठेवू शकतात, पण नंतर ही नखं व्यवस्थित जमा करून लगेचच कचऱ्यात टाकून द्यायची आहे, इकडे तिकडे नखं पसरू द्यायची नाही. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना याचा अनुभव आलेला आहे. दर शुक्रवारी केलं तरीही चालेल, पण रोज करायलाही असा अवघड असा उपाय नाही, त्यामुळे रोजही तुम्ही नक्कीच हे करू शकतात. त्यानंतरची सोपी गोष्ट आहे ती अशी की हातात रोख रक्कम पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. तुमचा जेव्हा पगार होतो तेव्हा रोख रक्कम घरी आणायची आणि ती देवासमोर ठेवायची आहे आणि मग त्या दिवशी त्यातला 1 रुपयाही खर्च करायचा नाही. त्यातले 50 रुपये देवासाठी काढायचे. 50 काढा, मी तुम्हाला फक्त उदाहरण दिलं, तुमच्या मनाने तुम्हाला जेवढी काढायची आहे तेवढी तुम्ही रक्कम देवासाठी बाजूला काढायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ती रक्कम खर्च करायची आहे. हे करून बघा, नक्कीच आपल्या आर्थिक समस्या संपण्यासाठी मदत होत असते. बऱ्याच जणांची समस्या असते की महिना संपत आला की पैसा अपुरा पडतो. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला 3 महिन्यांमध्ये फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. आता बऱ्याच जणांचे पेमेंट हे डायरेक्ट बँकेत होत असतात, तर मग तुम्ही बँकेतून थोडेसे पैसे काढून आणायचे आहे, ते देवासमोर ठेवायचे आहे आणि मग अशा पद्धतीने दुसऱ्या दिवसापासून सुरुवात करायची आहे ते खर्च करायला. त्यानंतर खूपच आर्थिक समस्या असतील तर गुरुचरित्रातील 18वा अध्याय किंवा नवनाथ भक्तिसार ग्रंथातील दुसरा किंवा मग 23वा अध्याय रोज एकदा सकाळी किंवा मग संध्याकाळी वाचला तरीही चालेल, परंतु अशा पद्धतीने आपल्याला हे अध्याय वाचायचे आहे. यापैकी कुठलाही एक वाचा. गुरुचरित्रातील 18वा अध्याय देखील खूप प्रभावी आहे, तुम्ही 18वा अध्याय वाचा किंवा नवनाथ ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर मग त्यातला दुसरा किंवा मग 23वा अध्याय वाचा. बघा, 6 महिन्यांमध्ये तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी अजून एक छोटासा उपाय आहे, तो असा की तुमच्या जर घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत पिंपळाच्या झाडाला 108 वेळेस प्रदक्षिणा घालायचा आहे. आता असं केल्यानंतर काय होतं तर लक्ष्मीची कृपा व्हायला मदत होत असते. 108 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आणि त्या ठिकाणी छोटंसं साजूक तुपाचं निरंजन लावायचं आहे किंवा पंती असेल तर पंती लावायची आहे. पण तुम्ही हे करून बघा, नक्कीच लक्ष्मीची कृपा आणि विष्णू भगवानांची कृपा तुमच्यावर होणार आहे. आपण जेव्हा बँकेत पैसे ठेवतो, आपल्या गल्ल्यामध्ये पैसे टाकतो किंवा तिजोरीत जेव्हा आपण रोख रक्कम ठेवतो तेव्हा आवर्जून लक्ष्मीच्या मंत्राचा किंवा महालक्ष्मीच्या नामाचा का होईना आपल्याला जप करायचा आहे. जप म्हणजे असा ठराविक आकडा नाही, परंतु जोपर्यंत आपण म्हणजे पैसे ठेवताना आपण लक्ष्मीचं नाव उच्चारायचं आहे. असं केल्याने आपली जी संपत्ती आहे तिला कुठलंही नुकसान सोसावं लागत नाही किंवा अवाजवी खर्च आपल्याकडे ओढावून येत नाही. ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरामध्ये अनावश्यक वस्तू कधीही ठेवू नये. ज्या वस्तू अडगळ वाटत असतील त्या तात्काळ काढून टाकाव्या. तसंच आपल्या घरामध्ये थोडा वेळ का होईना सूर्यप्रकाश यायला हवा याची विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर देवघरामध्ये देवांसोबतच श्रीयंत्र, घंटा आणि शंख हे आवर्जून असायला हवे. ज्यांच्या घरात अजूनही श्रीयंत्र नाही किंवा शंख नाही, घंटा तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतेच असते, परंतु श्रीयंत्र आणि शंख हे काहींच्या घरात अजून नाही. ज्यांच्या घरात नसेल तर त्यांनी शुभ दिवस बघून ह्या दोनही वस्तू आपल्या देवघरामध्ये स्थापित करायच्या आहे. तुम्हाला आर्थिक संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी ह्या दोनही गोष्टी आवश्यक आहे. फक्त आणून ठेवायच्या नाही तर त्याची पूजा होणं देखील गरजेचं आहे. त्यासोबतच आपले कष्ट आहे ते प्रामाणिकपणे करा, नक्कीच दैवी शक्तीची साथ ही तुम्हाला 100% मिळेल. तर स्वामी भक्त हो, ह्या छोट्या छोट्या vastu tips होत्या ज्या नक्कीच तुमच्या फायद्याच्या ठरतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करून आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.